बातमी आहे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव यांचा अभिष्ट चिंतन सोहळा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाल्याची. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव यांचा वाढदिवस 7 जुलै रोजी विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे अनिल जाधव यांचा वाढदिवस इतर अनावश्यक खर्च टाळून तो खर्च विद्यार्थ्यांवर तसेच अनाथ आश्रममधील मुलांना साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला. यंदाच्या वर्षी अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहरातील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच दिघे येथील अनाथ आश्रममध्ये 50 विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल इतके धान्य वाटप केले. पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भीमसृष्टीच्या मागे वृक्षारोपण देखील करण्यात आले. तसेच अनिल जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर गुणवंत विद्यार्थ्यांना व गरजू विद्यार्थ्यांना सायकल व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. अनिल जाधव हे करत असलेले सामाजिक कार्य याचे सर्वत्र कौतुक होत आहे व त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक राहुल कलाटे तसेच आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक डॉक्टर अतुलसिंह परदेशी यांनी शुभेच्छा दिल्या. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने अनिल जाधव यांच्या मातोश्री बेबीताई जाधव यांच्या हस्ते सायकल व शैक्षणिक साहित्याचे वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित असलेले माजी नगरसेवक राहुल कलाटे तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी अनिल जाधव यांना शुभेच्छा देताना त्यांचे तोंड भरून कौतुक केले. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिकांनी व हितचिंतकांनी अनिल जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली. पाहुयात.
वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी त्याचबरोबर कार्यकर्त्यांकडून विविध उपक्रम च्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येतोय. खरं तर आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातील YCM रुग्णालयामध्ये नुकतेच फळ वाटप जे आहे ते रुग्णांना करण्यात आलं. आपण पाहतोय हे सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, प्रदेश उपाध्यक्ष अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्ही आज फळ वाटप या ठिकाणी केलंय. थोड्या वेळानंतर दिघी येथील अनाथ आश्रमामध्ये देखील तुम्ही भेट देणार आहे, त्या ठिकाणी साहित्य वाटप करणार आहे. कशा पद्धतीने आजचं नियोजन?
वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज पिंपरी चिंचवड शहरातील पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अतिशय उत्साहाने YCM हॉस्पिटलमधील रुग्णांना फळं वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आत्ताच झालेला आहे आणि त्यासोबतच दिघी येथील अनाथ आश्रमामधल्या लहान मुलांसाठी जवळपास एक वर्षभर पुरेल असं अन्नधान्य देण्याचा सुद्धा आमचा उपक्रम आहे. त्यानंतर सांगवी येथील अंध विद्यार्थ्यांना सुद्धा मदत करण्याचा उपक्रम आहे आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक पिंपरी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक वृक्षारोपण करून डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांचा वाढदिवस पिंपरी चिंचवड शहरातील वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शुभचिंतक या सर्वांच्या माध्यमातून अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम साजरा होत आहे. आणि संध्याकाळी सुद्धा स्वतः अनिल अण्णा जाधव यांच्या माध्यमातून या शहरातल्या गरजू गरीब विद्यार्थ्यांना 450 पेक्षा जास्त सायकलींच्या वाटपाचा एक अतिशय चांगला उपक्रम हा स्वतः अनिल अण्णा जाधवांच्या माध्यमातून राबवला जात आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं एक संदेश दिला होता की माझा वाढदिवस हा इथल्या पीडित गरीब सगळ्या लोकांची जेवढी शक्य आहे तशी आपण मदत करून आपण साजरा करावा, त्याच धर्तीवर अनिल अण्णा जाधवांचाही वाढदिवस आज वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अतिशय जोमानं, उत्साहाने या ठिकाणी साजरा करत आहेत.
ताई, काय सांगाल, मोठा उत्साह आहे सगळ्यांमध्ये, आज वाढदिवस आहे त्यांचा, मात्र इतर कार्यक्रम न घेता जे समाजातील गरजू लोक आहेत त्यांना मदत करण्याचा निर्धार जो आहे तो आज करण्यात आला, काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव आज आम्ही सर्व पिंपरी चिंचवड शहरातील पदाधिकारी, राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी या सर्व मिळून आम्ही वाढदिवस साजरा करतोय. अनिल अण्णा जाधव यांनी खूप चांगला उपक्रम राबवलाय. आम्ही पिंपरी चिंचवड शहराचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवक आघाडी यांनी सर्वांनी जे समाजातील विविध स्तरातील गरजू लोक आहेत, ज्यांना मदतीची गरज आहे, अशा सर्व गरजू लोकांना आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे मदत करत आहोत. एक छोटासा आमचा प्रयत्न आहे की त्या गरजूंना आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून अनिल अण्णा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मदत व्हावी म्हणून आम्ही हा प्रयत्न करत आहोत. आणि अनिल अण्णा जाधव येणाऱ्या काळामध्ये त्यांनी वंचित बहुजन आघाडीची खूप मोठी धुरा सांभाळलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या राजकीय क्षेत्रामध्ये आम्ही सर्वांकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि निरोगी आयुष्य लाभो अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आज या ठिकाणी आपण सर्व डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांना शुभेच्छा द्यायला उपस्थित राहिलो. तर मागच्या वाढदिवसाला अनिल अण्णा जाधव म्हटलं, ह्या वाढदिवसाला डॉक्टर ऍड झाले. मला हे आजच कळलं, तसं मध्यंतरी मी पाहिलं होतं. पण हा पण एक आदर्शच आहे आई साहेब. तुम्ही अनिल अण्णा दिला आणि आता अनिल अण्णा डॉक्टर झालाय. त्यामुळं खरं तर कुठलंही काम करत असताना त्याची दखल घेतली जाणं हे खूप महत्वाचं असतं. आज या ठिकाणी दोन डॉक्टर आहेत, परदेशी सर आहेत आणि अनिल आहेत. म्हणजे दिल्लीसारखे बाहेर आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा त्याचं कोणी ना कोणीतरी मोजमाप करत असतं, मूल्यमापन करत असतं आणि त्यातनं असं पुरस्कार मिळणं. तुम्ही फक्त काळ्या खडकाचं नाव का घेतलं सर्वजितनी कळलं नाही मला. पिंपरी चिंचवड शहराला अभिमान येतो.
म्हणजे ज्या पद्धतीने आपण काम करतो आणि त्याचं कोणीतरी कोणीतरी मोजमाप करतंय आणि त्यातनं असा एखादा पुरस्कार पिंपरी चिंचवड शहराला मिळणं हे खरंच शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे. मला वाटतं ह्याच्या अगोदर फक्त पीडी पाटलांना तो पुरस्कार मिळाला आणि त्यानंतर आपल्याकडे दोन आहेत. म्हणजे कुठेतरी काम करत असताना कोणीतरी दखल घेत आहे आणि अशा वेळेस आणि इथेही लक्षात येतं आज या ठिकाणी अनिलची जो स्वभाव आहे, तायडे सर, अनिलचा जो स्वभाव आहे की कारण पहिल्यापासून म्हणजे आई साहेबांना तर काय मी सांगण्याची गरज नाही, इकडं अनिलचा म्हणजे बेबीताई जाधव ह्या माहीत नाही, म्हणजे आम्हाला नाही, म्हणजे पण आम्हाला कळतंय तसं माहिती आहे. म्हणजे पुढच्या मागच्या पिढीत पण आमचे वडील असतील, आजोबा असतील, की तेव्हापासून पण हे काही आजचे संस्कार नाही आहेत त्याच्यावर, हे पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहेत. आणि असं असताना अशा ठिकाणी राहून एका चांगल्या उंचीला पोचणं त्यासाठी कुठेतरी आई वडिलांचे संस्कार लागतात आणि मला वाटतं आई साहेबांच्या रूपाने ते अनिलमध्ये आहेत आणि ते त्याचं आपल्याला प्रत्येक या ठिकाणी सायकली दिल्या, पुस्तकं दिली. म्हणजे काम करत असताना आपल्या वाढदिवसाला आपण कुणाला तरी देणं लागतो. मी कोणीतरी म्हणतं ना, ती देण्याची जी वृत्ती आहे ही खरं तर माणसाला एका चांगल्या लेवलला जाऊन पोहोचवते. मी आपल्या सर्वांच्या वतीनं अनिलला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना ह्या वर्षी डॉक्टरांना द्यायला आलोय, पुढच्या वर्षी तूच सांग अनिल, आता पुढच्या वर्षी कोणाला द्यायचं? प्रत्येक आपल्या उद्या घरी रांग लागा ना ओपीडीला, ही डॉक्टरेट सामाजिक कार्याची आहे, नाही तर इथं आमचा पण काळा कडक आहे, आम्हाला वाटत अनिल भाऊ डॉक्टर झाला, कशाला आता हॉस्पिटलला जायचं. ही सामाजिक कार्यातली डॉक्टर की नाही तर उद्या सकाळी मलाच घ्यायचे, तेवढं अनिल भाऊला बिलकरी कमाल सांगा, असं नको व्हायला, नाही तर आम्हाला तपासायला सांगा. परंतु अनिल काम करत असताना आज वंचित आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर एक त्याला ओळखलं जातं की अनिल अण्णा जाधव म्हणजे कोणतं वंचित आघाडीचे. मग खूप त्यांनी ह्या भागात तर त्याचं पहिल्यापासूनच कामातली ओळख निर्माण झालेली होती, पण आज त्यांनी महाराष्ट्रभर फिरून स्वतःचं एक वेगळं अस्तित्व तयार केलंय. काय भीम, नाही तर भीम गणेश नगर पुरतं नाही, कारण की फिरत असताना ज्यावेळेस महाराष्ट्रभर आहे का, आता मला वाटतं तुम्ही सांगितलं सर्वजित सरांनी की बाबा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आज वाढदिवस झालाय, म्हणजे आपल्या जवळ अशी एक व्यक्ती राहते, कधी कधी बाहेरनं आपल्याला कळतं, परंतु अनिल तर पहिल्यापासूनच या भागात मला वाटतं मला पण सिनियर येत असं होतं, <laughs> बरोबर आहे ना? हा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी राजकारणात आलो तेव्हा माझा वाढदिवस नाही, कार्यकर्ता नाही, मित्र. पहिल्यापासून कधीही तो मित्र म्हणूनच जाणवला, कधी आपण त्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही, त्या दृष्टिकोनातून आपण जनरली कोणाशीच नाही, पण इथं तर विषयच नाही. म्हणजे लहानपणी घाबरायचो आम्ही आवाज ऐकून आईचा, म्हणलं कोणतरी आला, जो आवाज ती स्टाईल, भाऊ म्हणायचे अरे का काही नाही, ती आपली बहीणच आहे. म्हणजे ज्या पद्धतीने पहिल्यापासून त्याच्यावर संस्कार झाले आणि त्याच्या रूपातनं आपल्याला आज या ठिकाणी हा कार्यक्रम, सायकली असतील, वया असतील, महाराष्ट्रात वंचित आघाडीच्या माध्यमातून फिरणं असेल, डॉक्टर असेल, म्हणजे कुठे ना कुठेतरी तो काम करतोच आहे, थांबलेला नाही आणि आज इथून पुढेही थांबणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्याला शुभेच्छा देतो. काय होतं, आपण पडतो मित्र, मी अजून काय बोलायला बोललो तर तुम्ही सगळे हसत बसा. अशा मुलांना प्रोत्साहित करणं खरं त्यांच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट असते की मुलांना ज्यावेळेस शिक्षण, आता आपण पाहतोय काय चाललंय आजूबाजूला, फक्त कुठल्याही माध्यमातून शिका पण शिका, नाहीतर. आणि आता आपण महापालिकेची पण खूप चांगली शाळा बांधली इथं पलीकडे, CBSE school, म्हणजे पाहण्यासारखी आहे, म्हणजे महाराष्ट्रात सर मॉडेल होईल ना. तीन कमिशनरांकडनं तीन वेगवेगळ्या टेंडर करून आज ती शाळा पूर्णत्वाला आली. आणि पहिल्यापासून माझा आग्रह होता, मला मागे कमिशनर पण म्हटले होते की आपण त्या शाळा हे मागतात तिथे म्हणतो, महापालिकेच्या शाळेत शिकणारेच विद्यार्थी तिथे शिकले पाहिजे, माझा पहिल्यापासून आग्रह आहे. आणि आता उलट झालंय, सगळे IT वाले पण विचारतात ह्या वर्षी सुरू होईल का, म्हणजे तो शिक्षणाचा दर्जा वाढवणं आणि त्या मुलांना प्रोत्साहित करणं हे देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि त्यातनंच आज अनिलच्या मित्रपरिवाराने, अण्णाच्या मित्रपरिवाराने जो हा प्रोग्राम घेतलाय त्या सर्वांना देखील संजूला धन्यवाद द्यायला पाहिजे. पडद्यामागचा कलाकार आहे. धन्यवाद अनिल, तुला अशाच, तुला तर खरं काय म्हणावं मलाच कळत नाही, शतायुष्य होत म्हणावंच लागेल. तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000. Thank you.
Vanchit Bahujan आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष, जे मागच्या 25 वर्षापासून सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये हजारो पीडित दुःखी लोकांना सातत्यानं मदत करत आलेले आहेत आणि त्यांच्या या कार्याची दखल घेऊन नुकतंच त्यांना दिल्ली येथे डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून सर्वप्रथम आपण अनिल अण्णा जाधव यांचं अभिनंदन केलं पाहिजे. ज्यांच्या कुटुंबामध्ये अतिशय, कारण डॉक्टरेट ही सामाजिक कार्यामध्ये PhD केल्यानंतर सुद्धा आणि उत्कृष्ट कार्य केल्यानंतर सुद्धा डॉक्टरेट सारख्या पदव्या मिळतात, हे आता आमच्या काळा खडक आणि पिंपरी चिंचवडमधल्या अनेक वंचित बहुजन समाजातील लोकांमध्ये हा संदेश अनिल अण्णा जाधवांच्या माध्यमातून गेला. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना मी एवढंच सांगेल की आज आम्ही दिवसभर गेल्या 7-8 दिवसापासून सातत्यानं आम्ही चर्चा करत होतो की अनिल अण्णांचा वाढदिवस नेमका कोणत्या पद्धतीनं साजरा करायचा. तर पिंपरी चिंचवड शहरातले आमचे सगळे पदाधिकारी, त्यामध्ये संजीवन कांबळे साहेब असतील, आमचे धनंजय कांबळेजी असतील, सनी गायकवाडजी असतील, सोनू शेळके असतील, या सगळ्यांनी मिळून आज दिवसभरामध्ये दादा आम्ही YCM hospital मधल्या शेकडो रुग्णांना अनिल अण्णांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना फळ वाटप करण्यात आले. त्यानंतर दिघी येथील जवळपास 55-60 अनाथ मुलांचा सांभाळ करणारी एक संस्था आहे. त्या अनाथ मुलांच्या संस्थेला किमान वर्षभर पुरेल एवढ्या प्रकारचं अन्नधान्य अनिल अण्णा जाधवांच्या माध्यमातून आज सुपूर्द करण्यात आलं. अंध अपंग विद्यार्थ्यांना साहित्य देण्यात आलं आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पाठीमागं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पिंपळाच्या झाडाचं एक वृक्षारोपण करून आज असा पूर्ण दिवस अनेक प्रकारचे कार्यक्रम, आणि फक्त पिंपरीच नाही तर आज वसई उल्हासनगर पासून ते सोलापूर, तुळजापूर आणि महाराष्ट्रातल्या अनेक भागात अनिल अण्णा जाधवांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक गरजू विद्यार्थी असतील, अनेक गरजू समाजातले घटक असतील, त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची मदत अनिल अण्णा जाधवांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज करण्यात आलेली आहे.
माझ्यावरती प्रेम करणारे महाराष्ट्रातले सगळे तरुण व ज्येष्ठ मंडळी, तसेच पिंपरी चिंचवड शहरातले माझे हितचिंतक जवळचे अत्यंत महत्त्वाचे मित्र, आज हा माझा वाढदिवस साजरा होत असताना एक मला जाणवलं, 98, 99 किंवा 95% मार्क पडणारे मुलं शिकणारे असतात आणि त्यांना 3-3, 4-4 किलोमीटर जायला चालत जात असतात, परंतु त्यांना कुठली सुविधा नसते किंवा बसने जात असतात. हे आम्ही धोरण राबवलं, परंतु मी ज्यावेळेस सायकल देत असताना किंवा काहीतरी त्यांना हे देत असताना मी असं नाही की वाकड किंवा प्रभाग किंवा पिंपरी चिंचवड, मी जुन्नरमध्ये पण दिलं, मी आता जे सायकल जे आहेत मी आता भोरमध्ये पण दिलंय, काही बारामतीमध्ये दिलंय, आणि काय आता वेगवेगळ्या ठिकाणचे जे लिस्ट येतात त्या ठिकाणी त्यांना आम्ही जेवढं होईल तेवढं पूर्तता आम्ही पूर्ण करणार आहे. माझ्यासाठी माझं नेतृत्व, माझं आमदार, माझं खासदार म्हणजे माझी आई.
आणि एक चांगलं माझ्या हाताने कार्य घडतं आणि असं वेळोवेळी माझ्या हाताने कार्य घडत राहो. आजच्या दिवशी माझ्या वाढदिवसानिमित्ताने आपण शुभेच्छा द्यायला इथं आलात. दिवसभरात फेसबुक, व्हॉट्सअपद्वारे किंवा कशा कशा माध्यमातून, सोशलच्या माध्यमातून मला शुभेच्छा दिलात. खूप खूप आनंद. मला अजून एक आनंद वाटतो की मी वाशीमध्ये गेल्यानंतर कितीतरी शेकडो पेशंटांना माझ्या हाताने फळवाटप आमच्या कार्यकर्त्यांनी केलं किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्ही आज काय काय केलं, खूप आनंदाची गोष्ट आहे. एवढंच मी बोलतो, नाही तर थांबतो. माझ्या दोन गोष्टी संपवतो.